नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र भूषण आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. तरी सध्या महाडीबीटीवरती हरभरा, गहू, जवस, करडई अशा प्रकारे सोडत सुटलेले आहे. तरी आपण महाडीबीटीवरती ही सोडत सहा येईन त्या सहा तारखेपर्यंत आहे. तरी आपण लवकरात लवकर महाडीबीटीवरती जी सोडत सुटलेली आहे त्यासाठी आपण सर्व शेतकरी बंधूंना बी बियाण्यासाठी अर्ज करावेत. तरी सर्व शेतकऱ्यांना हीच कळकळीची विनंती, होईल तेवढे राहिलेल्या दोन दिवसामध्ये लवकरात लवकर आपण ऑनलाईन करून घ्या, जेणेकरून आपल्याला बी बियाणे हे मोफत भेटतील गव्हर्मेंटद्वारे. तरी आपण महाडीबीटीवरती जाऊन हे कशा प्रकारे ऑनलाईन करतात ते आपण पुढील प्रकारे पाहू. तर आपण पाहू शकता आता बी बियाणे व औषधे हे जे ती तीन नंबरचे ऑप्शन आहे त्याला आपण टच करून व पुढील जाऊ. व पुढं गेल्याच्यानंतर आपला तालुका जे काय आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये सर्च करा. तालुका सर्च केल्याच्यानंतर आपण पुढील प्रकारे पाहू शकतो की आपण पुढच्या तक्त्यामध्ये दिलेला आहे तुमचा गाव, त्याच्यामध्ये तुमचं गाव जे आहे ते तुम्ही निवडू शकता. आणि त्याच्या पुढं जी तुमचा गट क्रमांक आहे, दोन चार जरी गट क्रमांक असले त्याच्यामधील फक्त एक गट क्रमांक तुम्ही निवडू शकता, जेणेकरून गव्हर्मेंटनं एक हेक्टरपर्यंतच बी बियाणं देण्याची अट रद अट केलेली आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त हेक्टर करू शकत नाही, ते एक हेक्टरपर्यंतच तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्याच्यामुळे जे काय आहे ते आपण सर्वे नंबर एक हेक्टरच्या आत किंवा एक हेक्टर एवढाच करू शकतात. व त्याच्यानंतर तुम्ही खाली जे दिलेलं आहे बी बियाणे कोणत्या प्रकारचे पाहिजेत तर ते ते एक आपण नवीन वाण, जुने वाण ते आपण निवडून घेऊयात. तर आपण जुने वाण निवडत आहोत व त्याच्यामधून बियाण्याचे प्रकार, आता बियाण्याच्या ज्या जाती असतात त्या तुम्हाला जी तुमच्या इच्छेनं निवड वाटते तो तुम्ही निवडू शकता. बियाण्याच्या भरपूर जाती आहेत, जे तुम्हाला चांगले वाटते ते तुम्ही निवडून घेऊ शकता. तरी अशा प्रकारे आपण बियाण्याच्या जाती निवडत आहोत. तरी आपण पुढं जाऊ. तर आपण हरभरा निवडत आहोत. तुम्हाला जे योग्य, तुम्हाला जी लागवड योग्य आहे ते आपण निवडू शकता. तरी चला याच्यामध्ये आपण निवड करूयात. जे क्षेत्र आहे ते आपण क्षेत्र निवडत आहोत. क्षेत्रानुसार आपल्याला बियाणे मिळते, त्याच्यामुळे आपण क्षेत्रसुद्धा निवडा. अशा प्रकारे क्षेत्र पित्र क्षेत्र निवडल्याच्या नंतर तुम्हाला हां इथे क्लिक करून जतनवरती दाबा. जतनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुढं विचारला जाईल की आपणास आणखी काय घटक निवडायचे आहेत का, तर आपण नो करून पुढील स्टेजला जाऊयात. अशा प्रकारे हा जे दिसतं तुम्हाला आपणास काही घटक निवडायचे आहेत का, तर आपल्याला कोणताही घटक आता निवडायचा नाही, आपण एकच घटक निवडलेला. आणि नंतर आता जी इथं निळ्या पट्टीमध्ये दिलेलं आहे अर्ज सादर करा, आपण त्याला क्लिक करू. अशा प्रकारे क्लिक केल्याच्या नंतर आपण पुढे येतो. आता इथं दिलेलं आहे पहावरती, आपण ते पहावरती क्लिक करूयात. पहावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण जो अर्ज केलेला आहे तो आपल्याला आपल्या डॅशबोर्ड समोर दिसत आहे. जो आपण अर्ज आता केलेला आहे तो आपल्याला अर्ज दिसत आहे. आणि जे साईटला दिलेला आहे प्रधान क्रम प्रधान क्रमांक म्हणजे जे क्रमांक आहेत त्याला आपण क्रमांक देऊयात एक, दोन आणि तीन. क्रमांक दिल्याच्या नंतर आपल्याला फॉर्म सबमिट करायला सोपा जातो. त्याच्यामुळे आपल्याला जे क्रा आणि इथं राईट करू केल्याच्या नंतर अर्ज सादर करा, जे दोन खाली निळे अक्षर दिलेले आहेत, टीप दिलेले त्याच्यातही जी उजव्या साईडची टीप आहे त्याला आपण क्लिक करूयात, अर्ज सादर करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला मॅसेज येऊन जातो, आपल्या मोबाईलवरती मॅसेज येतो आणि आपला अर्ज सबमिट झाला आहे अशा प्रकारे आपल्याला कळते. तरी सध्या नेट चलत नसले, साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे सध्या नेट चलत नाही किंवा साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे फॉर्म सबमिट होत नाही. तरी मित्रांनो संध्याकाळी तुम्ही बाराच्या पुढं हा फॉर्म नक्की सबमिट करा. जय.